पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त जालना शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत वाद, अपर पोलीस अधीक्षक यांचे नागरिकांना शांततेचे आवाहन, मिरवणुकीवर दोन गुन्हे दाखल. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर गुरुवार रोजी साडेचार वाजेच्या सुमारास जालना शहरात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त व ईद मिलादच्या कार्यक्रमाच्या जयंतीनिमित्त भव्य जल्लोषाचे आयोजन सकल मुस्लिम समाज बांधवांकडून करण्यात आले होते. या दरम्यान ही मिरवणूक जिंदल मार्केट परिसरात आली असता या ठिकाणी काही समाजकंटकांकडून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी याची माहिती तात्काळ उपस्थित असलेल्या पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणुकीत दाखल होत सर्वांना शांत करत मिरवणूक पार पाडली व यामध्ये मिरवणुकीवर दोन गुन्हे दाखल झाले असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी आज दिनांक एकोणीस गुरुवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना दिली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की काही समाजकंटकांकडून मिरवणुकीमध्ये वाद घालण्याच्या हेतूने दहा ते पंधरा जण आले व त्यांनी मिरवणुकीत वाद घालत दुकानासमोर लावलेल्या तीन मोटरसायकल यांचे तोडफोड करत नुकसान केली. मोटरसायकलचे नुकसान झाले असून याची दखल घेत पोलिसांकडून काही गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली असून सर्व नागरिकांना त्यांनी शांततेचे आवाहनही केले आहे.
आज ईद मिला मिलादची मिरवणूक होती, ते शांतता पार पडली शहरामध्ये. फक्त दोन ठिकाणी थोडी किरकोळ घटना झालेली आहे, जे रॅलीमध्ये सहभाग होते काही उपद्रवीमुळे होते आणि त्यांच्या आणि ते ग दुकानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा असे दोघांचं थोडा किरकोळ भांडण झाला, बाचाबाची झाली आणि त्यामुळे थोडा दुकानवर एक दुकानमध्ये थोडा घुसून तोडफोड आणि दुसऱ्या दुकानवर थोडा दगडफेक करून त्यांनी नुकसान केलेलं आहे. हा घटना अनुषंगाने दोन एफ आय आर दाखल आहे ऑलरेडी आणि जे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार. बाकी पूर्ण मिरवणूक शांतता पार पडलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त अजून पण आहे लावलेला आपण आणि पेट्रोलिंग पण सतत स्टार्ट आहे आणि असा काही जातीय दंगलचा माहोल नाही आहे, पूर्ण शांतता आहे शहरामध्ये.